झालेल्या निवडणुकीमध्ये क्लिअर कट दिसून येतं ह्याच्यामध्ये मशीन मॅनेजमेंट झालेली आहे मी पराभूत झालो म्हणून हे बोलत नाही तर मी अनेक उदाहरणं आत्ता तुम्हाला माहिती आहे की दिलेले आहेत त्यात बिडी गरकुलसारख्या भागात एकाही बूथमध्ये मला लीड नाही आहे हे कधीही पटण्यासारखं नाही आहे कारण बिडी गरकुलचं जर तुम्ही बघितलं आत्तापर्यंत तीस वर्षामध्ये पाणीपासून तिथले रस्तेपासून ड्रेनेजपासून ते लाईटची हे असेल किंवा हद्दवाडमध्ये वाढलेल्या नगरांमध्ये सगळ्याकडं ए टू झेड काम मी केलेले आहेत कुठंतरी आत्ता आल्यानंतर एक चार रस्ते केले म्हणजे त्यांनी डेव्हलपमेंट केलं असं होत नाही आणि बीडी गरकुलचे लोक माझ्या विरोधात का जातील याला काहीतरी कारण असायला पाहिजे पण तसं कुठलंही कारण दिसत नाही सुरेश पाटीलसारखं एवढं भावनिक होऊन त्यांनी मतदान प्रचार केला रडले मला मारणार होते मी मारणाऱ्याला मतदान करणार का एवढं भावनिक सुरेश पाटलांनी लोकांना आव्हान केलं आणि तिथंसुद्धा मतं मिळत नाहीत असं होत नाही बनशेट्टीचं उदाहरण घेतलं तर बनशेट्टीचे पाच एक हजार तरपेक्षा जास्त त्यांचे नातेवाईक असतील या मतदारसंघामध्ये आणि त्यांना फक्त पाचशे मतं मिळतात हे सुद्धा कुठं न पटण्यासारख्या काही गोष्टी घडलेल्या आहेत बिज्जू यांना प्रधाने आणि बायातली टीम अतिशय चांगलं काम करत होती एवढी मोठा त्या ठिकाणी त्यांनी सभा घेतली आणि त्या सभेच्या माध्यमातून बिज्जूनी एक तास भरून जवळजवळ तिथं भाषण केलं आणि अतिशय भावनिक होऊन भाषण केलं त्यांना कसं संपवण्याचा प्रयत्न केला ते सगळ्या गोष्टी सांगितल्या मग असं असताना हे मतं गेली कुठं मुस्लिम समाजाची मतं काय बी जे पीला मिळाली असतील का मराठा समाजाने जरांगे पाटीलला डावलून येणं मग बी जे पीला मत दिलं असेल का हा संशयाचा विचार आहे आंबेडकरी विचाराचा आंबेडकरी चळवळीतला माणूस कधीही बी जे पीला मनुवादाला मतदान करणार नाही अशा या बी जे पीसारख्या मनुवादाला मतदान केलं असेल असं कृपया पटण्यासारखं नाही आहे त्यामुळे हे सगळे मुद्दे जर बघितले तर याच्यात शंभर टक्के ई व्ही एम मशीनचा घोटाळा आहे म्हणून ते व्ही व्ही पॅड मोजाला तयार नाही आहेत आत्तासुद्धा त्यांनी सांगितलं की आम्ही फक्त तुम्ही ज्या मशीनचे नंबर सांगता तेवढे मशीन आम्ही बरोबर आहेत का नाही फक्त आम्ही चेक करू त्या दहा नवीन मतदान टाकून त्या दहा नवीन मतदान टाकलेले मतदान बरोबर आहे का नाही एवढंच चेकिंग करणार मूळ इलेक्शनच्या मतदान वीस तारखेला जे मतदान झालं आहे ती मशीन चेक करणार नाही असं क्लिअर कट त्यांनी सांगितलं आहे आणि तसं लेखीपत्रसुद्धा एक दोन दिवसामध्ये मला द्यायचं त्यांनी कबूल केलेलं आहे इलेक्शन ऑफिसरनी त्यामुळं हे सगळे संशयास्पद आहेत आणि त्याच्यामुळं इथं कुठंतरी आता देशभरामध्ये डिक्टेटरशिप येते काय का आणि ह्याच्यावर जर आवाज नाही उठवला तर शंभर टक्के उद्या गुलामगिरीमध्ये आपण गेल्याशिवाय राहणार